हॅलो हाय, मी जयश्री पाटील ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आता आज आपण सकाळ सकाळी लवकर कुठे जातो आहे तर तुम्हाला नक्कीच आवडेल तो ठिकाण, असा ठिकाण आहे. आणि आता नवरात्रीचे नऊ दिवस आपण इकडे तिकडे मंदिरामध्ये जातो, देवींचं दर्शन घेतो, देवींची ओटी भरतो. तर त्याच्यासाठीच मी आज पण जात आहे महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. तर म्हटलं चला तुमच्याशीही शेअर करावं आणि तुमचंही दर्शन व्हावं अशी माझी खूप मनापासूनची इच्छा होती. आणि खरोखर अक्षरशः ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. आणि तुम्हाला पण पुढे जाऊन नक्कीच महालक्ष्मी मातेचं दर्शन होईल अशी माझी इच्छा आहे आणि दर्शन होणारच, कारण खूप छान पद्धतीने मी ते थोडंसं तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि महालक्ष्मी मातेचं दर्शन तुम्हालाही घडवून दिलेलं आहे. आणि इकडे आता आमचे गाववाल्या म्हणजे आमच्या मैत्रिणी, आमच्या सख्या असं म्हटलं तरी चालेल, आणि त्यांच्यासोबत आम्ही चाललेलो आहे महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. आणि आता स्टेशनवरती गेलेलो आहे, तुम्हाला पुढे जाऊन दिसतीलच त्या आणि बोलतीलही तुमच्याशी. तर इकडे ना मला थोडंसं म्हणजे बोलायला हे होत होतं, सगळे आजूबाजूला जॉबला जाणाऱ्या लेडीज असतात, त्या झोपल्या होत्या आणि त्यांना डिस्टर्ब करणं, आपण बोलणं मध्येच, आणि थोडंसं मला पण वेगळं वाटत होतं त्याच्याशी, त्यामुळे मी काही बोलली नाही जास्त अशी. आणि असा शूट घेतला होता तर ते तुमच्याशी शेअर केलं. ट्रेनमधून प्रवास आहे आमचा आजचा जो, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. आणि सगळे आजूबाजूला लेडीज ज्या सकाळी लवकर, आणि आम्ही सकाळी पाच वाजता उठून, म्हणजे पाच वाजता निघाली होती मी घरातून, अक्षरशः चार वाजताच उठली होती आणि निघाली होती. तर इकडे ना आम्ही भायखळा स्टेशन भायखळा स्टेशनला पोचलो होतो. भायखळ्यावरून बसने जायचं होतं पुढे म्हटलं, आणि मी पण पहिल्यांदाच भायखळ्यावरून गेली होती महालक्ष्मीचं दर्शन करायला. तर आणि मागच्या वेळेस गेली होती तेव्हा मी दादरला उतरून तिकडून महालक्ष्मी ट्रेन पकडून वगैरे असं गेली होती. तर ह्यावेळी ह्या आमच्या गाववाल्या आहेत त्यांच्याबरोबर मी गेली होती. तर त्या इकडून अशा नेहमीच जातात, तर त्यांच्याबरोबर मग म्हटलं चला आपण पण थोडंसं जातो आणि मग बसनी प्रवास करायला चालू.
मी अशी मारत हलत्या एवढं ब बसचा प्रवास माहिती नाही मला, मी कधी मी करतच नाही कधी, त्यामुळे.
थोडंसं पुढं मग.
पाऊस पडलाय काय इकडं? पाऊस पडलाय वाटते ना.
होय होय. इकडे पाऊस थोडासा येऊन गेला होता आणि मस्त असा व्ह्यू किती भारी वाटते ना. पाऊस थोडासा पडून गेला तर किती छान वाटते एकदम.
इकडे आम्ही बरोबर सात वाजता पोचलो महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आणि जास्त काही गर्दी नव्हती, तरी पण म्हणजे थोडीशी होतीच गर्दी, म्हणजे दोन तास तरी आम्हाला दोन तास लागले दर्शन घेण्यासाठी आणि रांगेमध्ये उभे होतो बराच उशीर. आणि आम्ही सहा सात वाजता पोचलो तर तिथे आरती चालू होती आणि छान वाटलं होतं. थोडा वेळ थांबायला लागला असंच जागेवरती, कारण आरती चालू असल्यामुळं म्हटलं चला बरं बरं झालं आम्ही ज्या आरतीच्या टायमिंगमध्ये पोचलो. आणि गेल्या वर्षी जी होती लाईन ती सांगत होती की इकडून वरती चढून म्हणजे जायला लागलं होतं, तेवढी तेवढं काही जायला लागलं नाही. आणि खूप छान असं दर्शन पण छान झालं. तर पुढे जाऊन तुम्हाला दिसेलच. तर एवढी लाईन होती बघा पुढे आमच्या, किती लाईन आहे ती, एवढी लाईन मोठी होती म्हणजे बरंचसं झालं असं. आणि हे खूप छान असे मुखवटे वगैरे होते. महालक्ष्मीला गेलं ना की नक्की तुम्ही बघाल तर आहे ना, खरोखर असे वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्या महालक्ष्मी अंबाबाईचे सुद्धा होते तिकडे आणि खूप छान होतं वाटत होतं, बघितल्यावरती भारी वाटत होतं. आतमध्ये जातानाच मी थोडंसं म्हटलं चला शूट करूया, तुमच्याशी शेअर करूया. कमळाची फुलं वगैरे किती भारी एकदम मस्त होतं आणि एकदम फुलांचा एकदम सुगंध खरोखर भारी येत होता. आणि महालक्ष्मी आईचं दर्शन तुम्ही बघा पुढे. तर तुमच्याशी थोडंसं मी छोटंसं असं शेअर केलेलं आहे आणि तुम्ही पण त्याचं दर्शन घ्या. नवरात्रीमध्ये देवीचं दर्शन घेणं खूप चांगलं असतं आणि तुम्ही बघाल पुढे तर खरोखर म्हणजे मन मनाला असं भावल्यासारखं होतं, भावल्यासारखं. तर चला बघा पुढे छान असं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही पण देवीचं दर्शन घ्या. आणि घेतलं मी थोडंसं शूट, म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी शेअर करूया, तुमचं दर्शन व्हावं ह्याच्यासाठी मी थोडासा हा प्रयत्न केलेला आणि थोडंसं दर्शन तुमचंही होऊ दे हीच इच्छा होती माझी.
आता महालक्ष्मी मंदिरचं दर्शन करून झालेलं आहे देवीचं आणि आम्ही आलेलो आहे त्या बाहेर. हे बघा काहीतरी घेत आहे तिकडे.
काय बोलायचं?
काय घ्यायला वर्षा काय घेतलंस ग?
जीन्स आहे.
हो काय, अजून काय घ्यायला नाही? अजून काय घ्यायचं नाही काय? हा, महालक्ष्मीला आल्यानंतर कुंकू घेतलं. हा
एकदम लाल भडक आहे बघ.
हा एकदम छान आहे. चला.
बघा कशी वाजते काय वाजते. आता आम्ही चाललोय मुंबा देवीला.
ताई, कुठल्या बाजूला जायचंय तुम्हाला?
आणि
डब्बीवर ना, डब्बीवर जायचं, तिथून पुढे निघायचं, मुंबा देवीला मिल डायरेक्ट. बस पकडायची का टॅक्सी पकडायची? एकशे चोवीस पकडायची बघा त्या कोपऱ्यावर.
होय बोला.
चला, आम्ही चाललोय आता मुंबा देवीला दर्शनासाठी.
दर्शनासाठी.
हा, आणि आता आम्ही बससाठी थांबलो इकडं. बस येणार आहे एकशे चोवीस नंबर.
बस आलेली आहे, आम्ही चढत आहे आता.
<laughs> बस आली का नाही आली अजून? नाही आले.
ए आली की नाही? नाही,
नाही नाही, ती तीनशे एकावन्नची आहे.
एक बस मिस झालेली आहे आपली.
हा, आणि आता दुसरी येणार आहे, तर दुसरी येणार त्याच्यामध्ये आम्ही चढणार आणि मुंबादेवीला जाणार आहे.
जाणार आहे.
चला तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर मुंबादेवीचं दर्शन करायला. महालक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही मस्त दर्शन पण दिले यांना, आहे ना.
हात करा की.
<laughs> बा हा, आणि मस्त व्ह्यू आहे बघा इकडे.
મારા ભાભી કે કે તમે ભૂમિને કહો પાસ કરવા માટે, હું મારા માસીને કહું મારા માટે પાસ કરે. એટલે મને કે તારે આવવું હોય તો તું તારી રીતે એક પાસ કરીને આવી જજે.
घरात असलं कोण करत नाही तसं. पोलीस आहेत.
स्वच्छता एक पवित्रता का पवित्र प्रतीक है. मंदिर में पवित्रता का प्रतीक के कारण इधर उधर चीजें अनदेखी चीजें हैं तो कुछ थोड़ी तो संपर्क कीजिए.
होय, आता सिद्धिविनायकला चाललोय मुंबादेवीचं.
मोरया.
आणि आता दर्शन मस्त झालं मुंबादेवीचं, पण गर्दी काय नव्हती जास्त. आणि वर्षाने एवढं चालवत आणलंय ना पायरा
मार्केट बघत आला ते सांगा अगोदर. मार्केट परत आलोय, भुलेश्वर मार्केट.
हा, मार्केट एकदम पॉवरफुल होतं मार्केट. चला आता जाऊया सिद्धिविनायकला.
आरती आहे. तो म्हणाला ना लवकर जावं नाही तर बंद.
गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे, मस्त लगेचच झालं, वेळ पण जास्त लागला नाही. पण आता खूप थकलो आम्ही, सकाळपासून पाच वाजल्यापासून आलोय, तर मस्त असं हे झालंय. चला आता घरी जायचंय, जाऊन दर्शन पण घेऊन आलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं, मुंबादेवीचं दर्शन घेतलं आणि अष्टविनायक सिद्धिविनायकचं द दर्शन घेतलं. तर खूप छान असं वाटलं, भारी वाटलं. सकाळी चार वाजल्यापासून आम्ही निघलो होतो आणि तीन चार वाजले आम्हाला घरी यायला. तर खूप उशीर असं म्हणजे खूप सकाळी लवकर गेल्यामुळं थकल्यासारखं झालं. त्याच्यानंतर मी काही शूट केलं नाही व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.